संविधानाने एस सी एस टी आणि अदर्स इतकंच त्या ठिकाणी जनगणना सांगितली होती पण अनेक काळामध्ये मागच्या पन्नास वर्षापासून मागणी होती ओबीसीची जनगणना करा ओबीसी ला संविधानिक दर्जा द्या ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा द्या पण पन्नास पन्नास वर्ष काँग्रेस पार्टी सरकार चालवून ओबीसी समाजाला कधीच न्याय दिला नाही ओबीसीच्या मताचा वापर करून घेतला अठरा पगड जाती बारा बोलतेदार तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज आणि देशात तर तीन हजारच्या वर जाती आहेत ओबीसी मध्ये या सर्व जातीचा अपमान राहुल गांधींनी केला आणि काँग्रेस पार्टीने केला आणि यांनी अजेंडा ठेवला फक्त जाहीरनामा जाहीरनामा जाहीरनामापुरत आणि मॅन्युफॅक्चर पुरतं ओबीसीचा विचार करायचा आणि मग मात्र वाऱ्यावर हो सोडून दिलं माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा दिला आणि जी मागणी होती जनतेच्या मनातली महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठी मागणी आली होती की ओबीसीची जनगणना करा आणि मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे की माननीय मोदीजींनी ओबीसी जनगणनेचा जातनीय जनगणनेचा निर्णय घेतला आणि त्यामुळं या देशामध्ये आता मोठ्या प्रमाणावर एक क्रांती होणार आहे सर्व समाजाची त्या ठिकाणी सामाजिक परिस्थिती राहील त्याप्रमाणे विकास होणार आहे सर्वच समाजाचा विकास झाला पाहिजे आर्थिक दुर्बल समाजाचा विकास झाला पाहिजे याकरता ही जनगणना आहे राहुल गांधीला दुसरीरा सुटलेलं अर्थपण आहे राहुल गांधींनी खऱ्या अर्थान देशाची माफी मागितली पाहिजे ओबीसी समाजाची माफी मागितली पाहिजे आणि ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीनी ओबीसी समाजाला वेटीच धरलं होतं काँग्रेस पार्टीला ओबीसीचे मत घ्यायचा अधिकार नाही ओबीसीवर अन्याय करण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं आहे